नमस्कार, हस्तीज कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण राशनच्या तांदळापासून वाटाणा pulav करणार आहोत, म्हणजेच मटर पुलाव करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी राशनचा तांदूळ दोन वाट्या घेतलेला आहे. याचा खूप छान असा pulav होतो, एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी ही वाटी घेतलेली आहे आणि याच वाटीच्या मापाने मी इथे दीड वाटी ताजा वाटाणा घेतलेला आहे. याच वाटीने मी पाणी देखील मोजून घेणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्या आणि वाटाणे देखील धुवून घ्या. तर तांदूळ आणि वाटाणा मी धुवून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा वाटाणा pulav आपण कुकरमध्येच करणार आहोत, कारण कुकरमध्ये हा भात छान असा मोकळा मोकळा होतो आणि झटपट देखील होतो. तर पाच मोठे चमचे मी इथे तेल घातलं. आता यामध्ये आपल्याला चार पाच तेजपान घालायचे. इथे लहान आहेत म्हणून चार पाच घेतलेले आहेत आणि सात आठ लहान लवंग घेतलेले आहेत, तीन काड्या घेतलेल्या आहेत दालचिनीच्या आणि इथे चार लहान वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची. त्यानंतर इथे चक्री फूल तोडून घेतले आहेत मी एक दोन आणि एक मसाला वेलची देखील आहे, यामध्ये टाकूया आणि थोडंसं परतून घेऊया. गॅसच्या तिथे मी लहानच ठेवले. आता यामध्ये आपल्याला दोन मध्यम कांदे असे उभे चिरून घालायचे आणि परतवत राहायचं आहे जोपर्यंत याचा रंग बदलत नाही. माफ करा, इथे जिरेही घालायचं माझं राहिलं, तर मी इथे अर्धा चमचा जिरे घालत आहे. तर तेलावरच जिरे घाला, पाव चमचा आपल्याला हिंगही घालायचं आहे. आता जिरे इथे थोडंसं फुललं की नंतर कांदा परतून घेऊया. तर तेलावरच मी बघा परतवून घेत आहे. जराही कच्चटपणा यामध्ये राहता कामा नये, थोडे फुलले गेले पाहिजे तरच त्याला छान असा स्वाद येतो. तर आता इथे जिरेही फुललं गेलं आहे. आता कांदा मी परतवून घेते. कांदा परतवताना गॅसची आच मोठी करायची आहे आणि यामध्येच आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घालायचे. याआधी मी तुम्हाला वाटाणा भात दाखवलेला आहे, तोही खूप छान होतो. पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती बघा. कांदा थोडासा परतवून झाला की यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. तर इथे अर्धा चमचा मी कसुरी मेथी घातली. आता परतवत राहायचं आहे. हे सर्व करताना थोडंसं दूरच राहा, कारण लवंग तेलामध्ये फुटताना त्याचं तेल अंगावर येऊ शकतं. आता आपला कांद्याचा रंग बदलला तेव्हा यामध्ये एक चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आणि परतवून घ्यायचे. आता यामध्ये काही मसाले घालूया, जसे धना पावडर अर्धा चमचा, pulav मसाला एक चमचा आणि परतवून घ्यायचा आहे. तर सर्व आता छान असे एकजीव झाले तेव्हा यामध्ये आपण दोन टोमॅटो मध्यम मी घेतलेले आहेत कट करून, तेही घातले. आता थोडा वेळ आपण यावरती झाकण ठेवूया. तर झाकण असं अर्धवट ठेवा, पूर्ण असं लावून घेऊ नका कुकर. इथे मी एक दोन वेळा तरी हा टोमॅटो कांदा परतवून घेतलेला आहे, परत एकदा परतवून घेत आहे. यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे, त्यानंतर ताजे वाटाणे घालायचे, परतवून घ्यायचं आहे.
छान असं एकजीव करून घ्या, तोपर्यंत परतवत राहायचंय. यामध्ये आपण लाल तिखट किंवा हळद घालणार नाही आहोत, असाच करणार आहोत. खूप छान होतो हा pulav, एकदा करून बघा. तर आता हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. इथे आपण मोजून पाणी घालूया. साडेसहा वाट्या मी इथे पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण साडेतिप्पट पाणी घातलेलं आहे, कारण आपण घेतलेला तांदूळ राशनचा आहे आणि जुना तांदूळ आहे. आणि एक सांगायचं राहिलं, इथे जुना तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे तरच हा pulav छान मोकळा मोकळा असा होईल, नाहीतर तुम्ही जर नवीन तांदूळ घेतला तर तो चिकट होईल, एवढं लक्षात ठेवा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथेच तुम्हाला मीठ चाखून बघायचं आहे. असं थोडंसं पाणी एका वाटीमध्ये घेऊन ते पिऊन बघा बरोबर आहे की नाही, आणि जर बरोबर असेल तरच झाकण लावा, कारण नंतर आपल्याला बघता येणार नाही. आता यावरती ठेवायचं आहे झाकण आणि झाकण लावून घ्यायचं आहे. गॅस करायचा आहे मोठा आणि त्यानंतर एक शिट्टी द्यायची. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस कमी करा, दोन तीन मिनटं शिजवून गॅस बंद करून घ्या. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर मी आता झाकण काढत आहे. तर बघा छान असा वाटाणा pulav झालेला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊया. तर मोकळ्या मोकळ्या दाण्याचा वाटाणा pulav आपला झालेला आहे. हा वाटाणा pulav तुम्ही दहीसोबत किंवा कोशिंबीरसोबत खा, त्याने आणखीन चव वाढते. एकदा नक्की करून बघा. ते वेळ झाले आता इथेच थांबण्याची. परत भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.